परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 50. सौ राधा पै सागर यांना पत्र. श्रीराम Samartha. गिरनार, शके 1869. चिरंजीव सौ राधेस आशीर्वाद. माझेकडून पत्र आले नाही म्हणून रोज वाट पाहून थकली असशील. तुझे पत्र हरवले होते, त्यामुळे तुझा पत्ता माझ्या ध्यानात नसल्यामुळे पत्र पाठविता आले नाही. परवाच चिरंजीव अय्याने शोधून दिले. कालच लिहावयास सुरुवात केली, पण ते पूर्ण करता आले नाही. तरी आज पूर्ण करावे म्हणून बसलो. बस. होणारे न चुकेल होईल जरी ब्रह्मातया आडवा, या सदराखाली जसे व्हावयाचे तसेच झाले. लिखितम अपि ललाटे प्रोज्झितु कः समर्थः. कोण समर्थ आहे असे ह्या वाक्यात विचारले आहे. म्हणजेच ब्रह्मदेवाचे लिखित पुसून टाकण्यास कोण समर्थ आहे, अर्थात कोणीही नाही, हेच यातून दाखवित आहेत. परमात्मा सर्वज्ञ आहे. कुठेतरी संसाराची वासना तुझ्या अंतःकरणात दडून असेल. संसाराचे आघात सोसल्याशिवाय ती वासना नष्ट होणे शक्य नसेल. तेव्हा त्याने संसारात पुन्हा वासना ठेवू नये म्हणून संसारात टाकले होते. हे देव चांगल्याकरिताच करतो. सुखाकरिता संसार नाहीच. सुखाकरिता संसार करावयाचाही नसतो. सुखदुःखानी संसाराची वासना जावी, संसाराविषयीचे वैराग्य अंगी बाणावे, पाहून मन विटल्यासारखे संसार सुखाला मन विटावे, एवढ्याच करिता संसार करावयाचा असतो. जो संसार दुःखे दुखविला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी जाहला परमार्थासी श्रीराम. संसार संगे सुख झाले, ऐसे देखिले ना ऐकिले. उणीव, अडचण, दुःख, शोक, काळजी यांनीच संसार भरलेला असतो. कुठेसे खुपशा उन्हाळी पावसाळ्यातल्या उन्हाप्रमाणे विषयी पामराला प्रथम प्रथम कुठे थोडा वेळ विषय सुखाचे दिवस भ्रांतदशेमुळे गोड वाटतात न वाटतात तोच पुढे वाढून ठेवलेल्या उणीव चिंतादी आपल्या भीषण स्वरूपाने दृग्गोचर होऊ लागतात. संसारात पडण्यापूर्वीच्या संसारसुखाच्या चित्ताकर्षक हवेतल्या कल्पना संसारात पडल्यानंतर फार दिवस राहत नाहीत. दुरून डोंगर साजरे म्हणतात तसलीच इथे परिस्थिती आहे. बाळ, तुझ्या मनातल्या संसार वासना धुवून टाकण्याकरिता संसारातले दुःख साबण समजून त्यामुळे दुःखी न होता विवेकरूपी शुद्ध जलाने मन शुद्ध करण्याकरिता वासनाशून्य होण्याचे काम रोज नवीन उत्साहाने करीत जा. दुःखरूप संसाराच्या बीजांचे रोज निर्दहन चालले आहे म्हणून नित्य नव्या आनंदाने भरून ऐस. पाडसा, स्वरूपाच्या दृष्टीने तुझ्यात दुःख म्हणून प्रवेश करू शकत नाही. मुंगीच्या श्वासाने जसा मेरू डळमळत नाही तशीच निष्पाप नित्यानंद स्थिती संसार दुःखाने कधीही विचलित होत नाही. राजा राजपदी असता उगीच चाले सर्व सत्ता, त्याप्रमाणे स्वरूपाच्या आनंदाने सदोदित प्रसन्न असशील तर श्रुतीत सांगितल्याप्रमाणे सर्व देव तुझ्या अनुकूलतेप्रमाणे वागतील. श्री गुरुबोध जया घडे, संसाराचे त्यान कोडे, स्वरूपानंदी पहुडे, समरसोनी श्रीराम. हवेलीतल्या माणसाला जसा पाऊस लागत नाही त्याप्रमाणे श्री गुरुबोधाच्या सुरक्षित जागेत आत्मस्वरूप निष्ठेत असताना संसारातल्या दुःखाची कल्पनाच येत नाही. मी हा तुझा अनुभव आनंदपूर्ण अशा तुझ्या मंगल स्वरूपातून उद्भूत होऊन तुझ्या स्वरूपभानाने सुखरूप आहे हे कधीच विसरू नकोस. ही गुरुची खूण मोक्षसुखाचा हा माहेरवास कधीही सोडता कामा नये. असो. श्री गुरु परमात्म्याची पूर्ण कृपा तुझ्यावर होवो. दोन्हीही कुळे तुझ्यामुळे उद्धरली जावोत. सर्वही दुःख शोक मावळून जावो. तुझ्या महत्भाग्याचा उदय होवो. इतिशम. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. ॐ श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.